कोणताही झाऱ्या किंवा पायपिंग बॅग नसताना आपण जसे हलवाईकडून बुंदीचे लाडू आणतो तसे बुंदीचे लाडू, पण अगदी सोपी पद्धत, अगदी तुम्ही पटकन असे बनवू शकता. आणि गणपती बाप्पा आता येतोय तर गणपती बाप्पाला खूप जास्त हे बुंदीचे लाडू आवडतात, तर आपण प्रसाद म्हणून हे लाडू नक्की बनवू शकतो. तर थोडा वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता मी 1 वाटी, ही जी तुम्हाला वाटी दाखवते त्या वाटीने 1 वाटी मी बेसन घेतले, बेसन चाळून घेतले. आता त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं. मेजरमेंट जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीने घ्या, कुठेही लाडू फसणार नाही, त्याच्यामुळं जेवढं मेजरमेंट सांगितले त्याच पद्धतीने घ्यायचं. आता काय करायचं की थोडं थोडं पाणी घालता आपण विस्कच्या साहाय्याने आपण हे फेटून घ्यायचं. तर अगदी मी सोपी पद्धत तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला कधीही बुंदीचे लाडू खाण्याची जर इच्छा झाली तर तुम्ही कधीही हे पटकन बनवून खाऊ शकता. तर बघू शकता आता इथं पूर्णपणे 1 वाटी पाणी मी यामध्ये 1 वाटी बेसनला 1 वाटी पाणी घातले. कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने कन्सिस्टन्सी होते. पाण्याचं मेजरमेंट परफेक्ट असल्यामुळे कन्सिस्टन्सी पण बघण्याची गरज नाही, पण तरीही तुम्हाला मी इथे दाखवलेले आहे. आता इथं तेल मी तापवत ठेवलं होतं, तेल चांगलं तापले. आता गॅसची फ्लेम काय करायची की थोडीशी कमी करायची. आणि आता इथं झाऱ्या किंवा पायपिंग बॅग कोणाकडे अवेलेबल नसते, झाऱ्या असू शकतो, पण मी तुम्हाला सोपी पद्धत शेअर करते. तर बघू शकता या पद्धतीने आपण हे जे बॅटर आहे ते तेलामध्ये घालायचं आहे. तुम्ही या पद्धतीने हातावरती घेऊन असे बोटाने तुम्ही शिंपडू शकता, जेणेकरून छोटे छोटे असे त्याचे बुंदी पडते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण हे हाताने टाकतो तेव्हा थोडंसं लांब राहायचं, कारण चिकळी उडू शकते, त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं लांब राहून या पद्धतीने बुंदी पाडू शकता. आता इथं बघू शकता एका जागेला जास्त असं पीठ पडलेलं आहे, पण घाबरायचं नाही, जसं जसं तेलात ते तळलं जातं तसं तसं ते सुट्टं होतं. आणि याच पद्धतीने आपल्याला अशी बुंदी पाडून घ्यायची आहे. बघू शकता थोडीशी मोठा आकार आला आहे, पण काही हरकत नाही, कारण आपण हे तळून घेणार आहे. आणि आता पुढची प्रोसेस तुम्ही लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला कुठेही तुमचेही बुंदीचे लाडू चुकणार नाही. तर बघू शकता तेलावरचे बुडबुडे कमी झालेत की आपण ही बुंदी काढून घ्यायची. तर मीडियम फ्लेमवरती मी आता ही पूर्णपणे बुंदी तळून घेतले. तर खूप जणांना बुंदीचे लाडू खाण्याची इच्छा असते, पण ते झाऱ्यानं वगैरे पाडल्यानंतर बुंदी व्यवस्थित पडत नाही किंवा पायपिंग बॅग नसते. तर अगदी सोपी पद्धत तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता या पद्धतीने आता मी दुसरेही बॅच तुम्हाला मी करून दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही असं फक्त बॅटर घेऊन फक्त आपली बोटं आपण अशी तेलामध्ये शिंपडवायची, म्हणजे छान अशी छोटी छोटी बुंदी पडते. आणि तळण्याची प्रोसेस सेम आहे, पूर्णपणे दाखवत नाही, व्हिडिओ मोठा होईल. इथं आता बुंदी पूर्णपणे तळून तयार आहे. थोडीशी थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच आता आपण मिक्सरच्या जारमध्ये ही बुंदी घालून घेऊयात. आणि आता हे मिक्सरला आपण अगदी कमी वेळामध्ये वाटून घ्यायचं, म्हणजे ते 3 सेकंदामध्येच मिक्सर बंद करायचा. म्हणजे असं मोठं रवाळ टेक्चरमध्ये आपण हे वाटून घ्यायचं. जास्त जर फिरवलं तर ते पूर्ण भांड्याला चिकटून राहील, त्याच्यामुळे मिक्सर चालू करायचा आणि लगेच बंद करायचा. या पद्धतीने वाटून घ्यायचं. तर बघू शकता इथे मी सर्व बुंदी आता वाटून घेतले. तुम्हाला मी जवळून कॅमेरा दाखवते. तर या पद्धतीने भरभरीत अशी आपली इथं ही बुंदी तयार झाली. आता पाक बघूया. ज्या वाटीनं बेसन घेतलं त्याच वाटीनं पाऊण वाटी साखर घ्यायची आणि पाणी अगदी कमी घालायचं. अर्धी वाटी बरोबर पाणी आपण यामध्ये ॲड करायचं. तर बघू शकता आता त्याच्यामध्ये आपण हा कलर घालूया. तर आपण हा जो खाण्याचा जो कलर मिळतो येल्लोवाला, येल्लो ऑरेंज असा दोन्ही फ्लेवरमध्ये कलर आपल्याला मिळतात. तर तो आता आपण इथं पाव चमचा होईल इतपत आपण घालून घेतला आहे. बघू शकता मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याचा पाक तयार करूया. तर पाक अगदी काळजीपूर्वक करायचा. इथं पाक करायची खूप खूप मोठी प्रोसेस नाही, अगदी सोपा पाक आहे. मीडियम फ्लेमवरती फक्त काय करायचं की पाण्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे साखर उकळी येईस तोपर्यंत विरघळलेली असते. आणि उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आणि एक 3 ते 4 मिनटं फक्त आपण लो फ्लेमवरती हा पाक शिजवून घ्यायचा. इथं आपल्याला 1 तारी पाक किंवा 2 तारी पाक असा काहीही बनवायचं नाही, त्याच्यामुळं अगदी झटपट सोपी पद्धत, कधीही न बिघडणारे हे लाडू आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कधीही मनात येईल तेव्हा हे करू शकता. आता एक 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती फक्त मी उकळी आल्यानंतर पाक शिजवून घेतला. आणि आता आपण ही जी बुंदी ग्राइंड करून घेतली होती ती आता आपण यामध्ये घालून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच आहे, लोच फ्लेमवरती आपण थोडंसं आता हे एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं. इथे 1 चमचाभर वेलची सोलून मी ठेचून यामध्ये घातलेली आहे. फ्लेवर छान येतो. तसं आपण हलवाईकडून बुंदीचे लाडू आणतो तसेच याचा फ्लेवर येतो.
बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ दिसत होती, पण आपण एक 3 ते 4 मिनटे शिजवून घेतल्यानंतर त्याला थोडा थिकनेस येतो आणि एकदम आपल्याला थिकनेस जास्त करायचा नाही, नाहीतर लाडू वळताना वळणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने पातळ अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता गॅस बंद केल्यानंतर आपण हे मगजची बी जी असते लाडवामध्ये, बुंदीच्या लाडवामध्येच आपण हलवाईकडून आणतो तेव्हा त्याच्यामध्ये असते, ती आता इथं मी घातले. तुमच्याकडे जर नसेल अवेलेबल तर तुम्ही काजूचे बारीक चॉप करून पण घालू शकता. आता हे बुंदीचं मिश्रण मी थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. एकदम थंड होऊ देऊ नका, नाहीतर काय होईल की मग ते घट्ट होऊ शकतं आणि लाडू वळताना प्रॉब्लेम येऊ शकतो. थोडं गरम गरम असतानाच आपण हे वळणार आहे. आता पाण्याचा हात घेतला आहे आणि आपण आता लाडू वळायला चालू करूया. तर बघू शकता केल्यापासून कितीही क्वांटिटी घ्या तुम्ही, केल्यापासून संपेपर्यंत लाडू आपला मऊसूत राहतो. कुठेही लाडू तुम्हाला कडक जाणवणार नाही. फक्त जसा पाक सांगितला आहे तसा बनवा. बघू शकता मस्त असा आपला आपण लाडू इथं मऊसूत पेढ्यासारखा लाडू इथं तयार झाला. वरून मगज बी लावून घेतले. बेसनमध्ये आपण फक्त पाणी घातलं होतं, बाकी कुठलाही इन्ग्रेडियंट्स आपण घातलेला नव्हता. पाकाचं प्रमाण परफेक्ट झालं ना की कुठेही आपला लाडू हा बिघडत नाही. त्याच्यामुळं पाक कडक होऊ देऊ नका, कडक झाला तर लाडू आपला कडक होतो. त्याच्यामुळं मी जे सांगितले आहे टिप्स त्या फॉलो करा आणि या पद्धतीने आपण लाडू वळून घ्यायचे. तर बाप्पाला खूप जास्त हा लाडू आवडतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा या गणपतीमध्ये आणि मऊसूद असा हा लाडू तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा. तर एक वाटीमध्ये 15 लाडू होतात, तर इथं 3 आमच्या घरी आता खाऊन संपलेले पण आहेत. तर नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.